या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मिरजेतील जनावरांचा बाजार असलेल्या मार्केट यार्ड परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना काही लोक ब्लॅक स्पॉटवर मद्य सेवन करत असल्याचं दिसून आलं होतं. यानुसार काही जणांवर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मार्केट यार्ड आणि जनावर बाजार परिसरात ब्लॅक स्पॉटवर काही लोक सार्वजनिक ठिकाणी मद्य सेवन करत असल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली.
ब्लॅक स्पॉटवर मद्यसेवन करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून दोन पथके तयार करून या पथकांना कारवाई करण्याबाबत आदेश देण्यात आले होते. ही कारवाई अंतर्गत की महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अशा प्रकारच्या ब्लॅक स्पॉट जागा आम्ही शोधून या जागेवर अशा प्रकारे मद्यसेवन करणारे किंवा नशा करणाऱ्या लोकांवर तातडीनं कारवाई करण्याबाबत आदेश देण्यात आले आहेत. नागरिकांना महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे अंतर्गत असा कोणताही गैरप्रकार निदर्शनास आल्यास तत्काळ डायल एकशे बारा या क्रमांकावर संपर्क करून याबाबत माहिती द्यावी असं आवाहन नागरिकांना करण्यात आलं. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दोन्ही पथकांकडून उघड्यावर मद्यपानास बसणाऱ्या लोकांवर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करणार आहोत, असं सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी सांगितलं.
गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये मार्केट यार्ड जनावर बाजार परिसरामध्ये काही लोक मद्यसेवन करत बसत असल्याची तक्रारी वारंवार येत होत्या. पेट्रोलिंग दरम्यान आज आम्ही काही लोकांना इथे ताब्यात घेतलेलं आहे. प्रचलित कायद्यांतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई देखील करणार आहोत. माझं नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कोणी मद्यसेवन किंवा इतर नशा अनुषंगाने काही करत असेल, आपण आपले मदत सेवेकरता असलेल्या डायल एकशे बारावर याची तक्रार करायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन तात्काळ या त्याच्या अनुषंगाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणित गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विविध पथके तयार करून त्यांच्या मार्फतीने हद्दीतील ब्लॅक स्पॉट आम्ही आयडेंटिफाय करीत आहोत. ज्या ब्लॅक स्पॉटवर अंधाराचा फायदा घेऊन काही लोक मद्यसेवन इत्यादी करत असतील अशी जर माहिती काही प्राप्त झाली, आम्ही तात्काळ तिथे जाऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहोत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांना आव्हान आहे, आपण असं कुठेही सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन इत्यादी करण्यासाठी बसू नये व असं कोणी मिळून आल्यास नागरिकांनी डायल एकशे बारा किंवा महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे फोन करून माहिती द्यावी. महात्मा गांधी पोलीस स्टेशनची दोन्ही पथके तात्काळ तिथे जाऊन कारवाई करणार आहेत. जय हिंद.